घेत आहे ENGLISH या विषयातील सिनोनिम्स आणि अँटोनिम्स. बघा, सरळ सेवा येत आहे तर सरळ सेवेची तयारी पण झालीच पाहिजे. तर याकरिता आपण orientation is law of rotation divide by. तर बघा, अँटिक्स. अँटिक्स म्हणजे काय असते? तर antics are funny, silly, playful or bizarre action or behaviour. ठीक आहे. तर याचा सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द काय आहे? तर प्रँक्स. बघा, पहिला आहे प्रँक्स, त्यानंतर शेनॅनिगन्स, त्यानंतर कॅपर्स, फुलिशनेस, टॉम फुली फुलेरी, त्यानंतर jokes, buffoonery, horse play, misbehaviour, playfulness. हे झाले याचे सिनोनिम्स अँटिक्सचं. ठीक आहे. त्यानंतर अँटोनिम्स म्हणजेच अपोजिट वर्ड हे काय आहे? तर सिरियसनेस, सॉबर सॉबर्टी, त्यानंतर calmness, maturity, form formel formality, decorum, discipline, dignity, response, त्यानंतर बघा रिस्पेक्टफुलनेस आणि रेस्ट्रेंट. बघा, इथे बघा काय म्हटलं आहे, अँटिक्स. अँटिक्स ह्या शब्दाचं होते फुल्ली म्हणजे सिली, एखादी फनी पर्सन. ठीक आहे. तर आपण इथे बघा प्रँक करणे, त्यानंतर फुलिशनेस, टॉम फुलेरी, जोक्स हे झाले याचे सिनोनिम्स. आणि अँटोनिम्स बघितलं तर सिरियस आहे, काम कामनेस आहे, मॅच्युअर आहे, त्यानंतर डेकोरम आहे, डिसिप्लिन आहे, डिग्निटी आहे, हे असे झाले याचे अपोजिट वर्ड. आता नेक्स्ट वर्ड बघूया. बघा, सेकंड वर्ड आहे क्युरिंग. आता बघा, क्युरिंग म्हणजे काय असते? Curing means the process of making someone's or something free from disease. ठीक आहे. याचा अर्थ झाला क्युरिंगचा. आता याचे सिनोनिम्स म्हणजे समानार्थी शब्द बघूया. सिनो बघा, क्युरिंग या शब्दाचं समानार्थी शब्द आहे हिलिंग म्हणजे बरे करणे.
दिसत नाही.
त्यानंतर
लय बारीक होत.
हां ठीक आहे. त्यानंतर ट्रीटिंग. ट्रीटिंग म्हणजे उपचार करणे. रिस्टोरिंग, रिस्टोरिंग म्हणजे पुन्हा पूर्ववत करणे. मेंडिंग, मेंडिंग म्हणजे दुरुस्त करणे. त्यानंतर ॲलिव्हिएटिंग म्हणजे कमी करणे. ठीक आहे. त्यानंतर रेमेडिंग, रेमेडिंग म्हणजे असते उपाय करणे. रिहॅबी रिहॅबिटिली रिहॅबिलिटेटिंग म्हणजे काय असते? पुनर्प्राप्त करणे. त्यानंतर करेक्टिंग, दुरुस्त करणे. त्यानंतर साल्वेजिंग, साल्वेजिंग म्हणजे काय असते? वाचवणे. त्यानंतर फिक्सिंग. आता बघा, क्युरिंगचेच अपोजिट वर्ड, क्युरिंग या शब्दाचे अपोजिट वर्ड्स बघितले तर एक आहे इन्फेक् इन्फेक्टिंग, त्यानंतर damaging, hurting, harming, destroying, spoiling, त्यानंतर कंटॅमिनेशन कंटॅ कंटॅमिनेटिंग, त्यानंतर ब्रेकिंग, क्रिपलिंग. ठीक आहे, हे झाले क्युरिंग या शब्दाचे अँटोनिम्स. आता नेक्स्ट बघा, एलमेंट्स. एलमेंट्स म्हणजे काय असते? तर बघा, ailments are minor illness or physical mental disorder. हे झालं याचं मिनिंग. आता बघा, एलमेंट्सचं सिनोनिम्स हे असते. सिनोनिम म्हणजे समानार्थी. Illness, sickness, disorder, disease, complaint, malady, affliction. Affliction म्हणजे त्रास. त्यानंतर इन्फर्मॅलिटी म्हणजे अशक्तपणा. त्यानंतर कंडिशन म्हणजे आरोग्य दोष. त्यानंतर वीकनेस म्हणजे कमजोर. आता बघा, ॲलमेंट्स, ॲलमेंट्सचाच जे विरुद्धार्थी शब्द आहे ते आहे health, weakness, fitness, strength, vigour, cure, recovery, soundness आणि रोबुस्ट रोबुस्टनेस. ठीक आहे, सशक्तपणा, विटॅली विटॅलिटी. आता नेक्स्ट शब्द बघा, मॉक्सी. मॉक्सी म्हणजे काय असते? आता बघा, मॉक्सीचा अर्थ समजा पहिले. मॉक्सी म्हणजे force of character, determination or never. हे या मॉक्सीचा अर्थ झाला. ठीक आहे, साहस. ठीक आहे, मॉक्सी म्हणजे साहस. ठीक आहे, आता सिनोनिम्स बघा. आता सिनोनिम्स याचे आहे करेज, त्यानंतर गट, बोल्डनेस आणि ग्रीट. त्यानंतर बघा, याचे जे मॉक्सी आहे, साहस, याचा अँटोनिम्स विरुद्धार्थी हे आहे कोवॅर्डिस. कोवॅर्डिस म्हणजे काय असते? लॅक ऑफ ब्रेवरी, भित्रा. ठीक आहे, त्यानंतर टिमिडिटी. टिमिडिटी म्हणजे lack of courage or confidence, सेमच झालं. मॉक्सी म्हणजे साहस, एवढं लक्षात ठेवा, ब्रेवरी. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट शब्द बघा, टॅम्पर. टॅम्पर म्हणजेच हस्तक्षेप कर करणं. आता बघा, टॅम्परचा मिनिंग काय आहे? To interface interfere with something, especially to cause damage or make unauthorized changes. आता बघा, टॅम्पर म्हणजे हस्तक्षेप करणे, याचे सिनोनिम समानार्थी शब्द हे बघा, मेडल, इंटरफिअर, मॅनिप्युलेट हे झाले सिनोनिम्स. तर त्याचे विरुद्धार्थी शब्द हे प्रिझर्व, प्रोटेक्ट आणि रिस रिस्पेक्ट हे झाले विरुद्धार्थी शब्द टेम्परचे. आता बघा वोपिंग. वोपिंग म्हणजे काय असते? वशाल किंवा बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा, ठीक है. अब देखो इसका मीनिंग क्या होता है, very large in size और अमाउंट. अब इसका जो सिनोनिम्स है, सिनोनिम्स इसका है ह्यूज, मैसिव, इनॉर्मस. अब इसका एंटोनिम्स, जो वॉपिंग का एंटोनिम्स है टाइनी, स्मॉल, लिटल. देखो वॉपिंग, वॉपिंग का मतलब होता है बहुत बड़ा, बहुत ज़्यादा, मतलब बहुत लार्ज, ठीक है. और ये एंटोनिम्स बोले तो उसका छोटा, टाइनी, स्मॉल, लिटल, ठीक है. अभी वॉपिंग का हो गया. आता आपण बघूया डिसर्निबल. डिसर्निबल म्हणजे काय असते? स्पष्ट रूप से दिख, दिखाई दिखाई देने वाला, दिखाई देने वाला, ठीक है. अब इसका मीनिंग देखो, able, able to see, able to be seen, recognize और अंडरस्टूड. अब इसका सिनोनिम्स है नोटिसिएबल, पर <clears throat> perceptible और एविडेंस. अब इसका एंटोनिम्स है इंडिस्टिंक्ट, वेग, इन इम्परसेप्टिबल, अनप्लेटेबल. आता बघा अनप्लेटेबल याचं हे काय असते, याचं मिनिंग बघा, not pleasant or agreeable to taste or mind. आता बघा अनप्लेटेबल म्हणजेच अप्रिय, याचं सिनोनिम्स समानार्थी शब्द हे आहे अनप्लिझंट, डिस्टेस्टफुल, त्यानंतर डिसग्री डिसग्रिएबल हे झालं अँड सिनोनिम्स. अँटोनिम्स काय आहे या शब्दाचं, तर प्लेटेबल, ॲग्रिएबल आणि प्लीझंट हे झालं अनप्लेटेबल या शब्दाचं. अनप्लेटेबल म्हणजे असते अप्रिय, ठीक आहे. हे आपण सिनोनिम्स आणि अँटोनिम्स बघत आहे, ठीक आहे. आता नेक्स्ट बघा सॅबोटेज. आता बघा सॅ सॅबोटेज म्हणजे काय असते, तोडफोड करणं. आता मिनिंग काय आहे सॅबोटेजचं, to deliberately destroy, damage or obstruct something, especially for political political or military advantages, ठीक आहे. आता बघा आता आपल्याला मिनिंग तर समजलं आहे की सॅबोटेज म्हणजे तोडफोड करणे, ठीक आहे. आता याचं सिनोनिम्स बघूया. समानार्थी शब्द आहे अंडरमाइन, डिसरप्ट, ब्रेक आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द बघितलं तर सपोर्ट, एड आणि असिस्ट, ठीक आहे. बघा तोडफोड करणे सॅबोटेज. आता हे जे असे शब्द राहते हे आपल्याला माहीत नसते, आपली वोकॅबलरी वाढवणे गरजेचं आहे. सॅबोटेज म्हणजे तोडफोड करणे. नेक्स्ट आहे ट्रँक्युअल. ट्रँक्युअल म्हणजे शांत. मिनिंग काय आहे? तर free from disturbance or turmoil, peaceful. ठीक आहे, पीसफुल लक्षात ठेवा, शांत. ट्रॅ ट्रँक्युअल म्हणजे शांत. ठीक आहे. आता बघा याचे समानार्थी शब्द काय? काल्म, सिरेन, पीसफुल हे झाले याचे समानार्थी. आणि याचे विरुद्धार्थी शब्द बघितलं तर ॲजिटेट, डिस्टर्ब्ड आणि चॉटिक. नेक्स्ट बघा विगरस. विगरस म्हणजे काय असते? जोशीला, ऊर्जावान, रणवीर सिंग सारखा. ठीक आहे. आता याचं मिनिंग काय असते? तर strong, healthy and full of energy, जसा रणवीर सिंग आहे. त्यानंतर बघा सिनोनिम्स याचे काय? आता सिनोनिम समानार्थी शब्द विगरस या शब्दाचा आहे एनर्जेटिक, डायनॅम डायनॅमिक आणि फोर्सफुल. त्यानंतर अँटोनिम्स विरुद्धार्थी शब्द आहे वीक, लेथार्जिक आणि स्लजिश. बघा जोशिलाचं म्हणजे जे वीक आहे, कमजोर आहे, लेथार्जिक आहे, स्लजिश आहे, असं हे होते. सिरीज कंटिन्यू करा. हो सर, आपण आम्ही हे सिरीज कंटिन्यूच करतो, कंटिन्यूच आहे आपली सरळ सेवेची सिरीज. त्यानंतर बघा इन्सेसंट. इन्सेसंट म्हणजे ल लगातार. बघा याचं मिनिंग काय असते इंग्लिशमध्ये? Continuous without pause or interruption. हे झालं इन्सेसंट याचं मिनिंग. बघा याचे समानार्थी शब्द आहे अनसीसिंग, नॉनस्टॉप, रिलेंटलेस हे झाले सिनोनिम्स. आणि याचे अँटोनिम्स हे इंटरमिटेंट, ओकेशनल, हेल्टेड हे झाले याचे अँटोनिम्स. बघा इन्सेसंट म्हणजे लगातार. आता बघा काही काही शब्द हे तुम्ही पहिल्यांदाच ऐकले असेल किंवा पाहिले असेल, तर असे शब्द हे थोडं वोकॅबचं पार्ट आहे, तर हे तुम्ही लक्षात घ्या. नेक्स्ट बघा गॅरिश. गॅरिश म्हणजे चमकीला, भडकीला. आता याचं मिनिंग बघा इंग्लिशमध्ये काय म्हणते? Obtrusively bright and showy, overly vivid in a tasteless way. आता बघा याचे सिनोनिम्स काय म्हणते? गॉडी, फ्लॅशी आणि ल्युरिड म्हणजे चमकीला किंवा भडकीला. आता बघा अँटोनिम्स याचा विरुद्धार्थी काय होते? तर सबटल, अंडर अंडरस्टॅटेड आणि एलिगंट. नेक्स्ट आहे कॉन्टिजंट. कॉन्टिजंट या शब्दाचा अर्थ आहे निर्भर. इंग्लिशमध्ये मिनिंग बघा, dependent on certain conditions bring being met. ठीक आहे. आता याचे समानार्थी शब्द बघा, कॉन्टिजंट. कॉन्टिजंटचा समानार्थी शब्द आहे कंडिशनल, डिपेंडंट आणि सब्जेक्ट टू. त्यानंतर याचे विरुद्धार्थी शब्द बघितलं तर अनकं अनकंडिशनल आणि इंडिपेंडेंट असा होतो. नेक्स्ट बघा पॉइग्नन्सी, पॉइग्नन्सी आहे हे, प्रेग्नन्सी नाही आहे, पॉइग्नन्सी आहे. ठीक आहे. मार्मिकता, भावनात्मक तीव्रता. आता हे तुम्हाला मार्मिकता नसं समजलं, पण पॉइग्नन्सीचा मिनिंग हे भावनात्मक तीव्रता आहे. याचा इंग्लिशमध्ये मिनिंग बघा, the qual quality of evoking a strong sense of sadness or regret. आता बघा याचे जे पॉइग्नन्सी आहे याचा समानार्थी शब्द काय आहे तर डीप इमोशन्स, इंटेन्सिटी आणि पॅथोज. आणि विरुद्धार्थी शब्द बघितलं तर विरुद्धार्थी शब्द आहे इन्सेन इनसेन्सिटिव्हिटी, डलनेस आणि नमनेस. हे झाले विरुद्धार्थी. आता बघा गॅस्टी, घॅस्टी म्हणजे भयानक. मिनिंग काय असते? Causing a great horror or fear, frightful or macabre. आता बघा याचे सिनोनिम समानार्थी काय आहे तर हॉरिफिक. म्हणजे बघा गॅस गॅस्टीचाच अर्थ आहे भयानक. भयानक म्हणजे असं आलं हॉरिफिक आलं, ड्रेडफुल आलं, त्यानंतर ॲपॅलिंग आलं. त्यानंतर याचे अँटोनिम्स आहे प्लीझंट, डिल डिलाइटफुल आणि कम्फर्टनिंग. हे झाले याचे विरुद्धार्थी. त्यानंतर बघा फर्वेंट. फर्वेंट म्हणजे असते जोरदार, प्रबल. याचं मिनिंग काय असते? Having or displaying a passionate intensity. आता बघा हे झाले फर्न फर्मनेंट फर्वेंटचा अर्थ. आता याचा समानार्थी शब्द काय? पॅशनेट, इंटेन्स, अर्डेंट. ठीक आहे. त्यानंतर याचं जे विरुद्धार्थी शब्द आहे ते आहे ॲपॅटेटिक, त्यानंतर इनडिफरंट. आता हे शब्द जे आपण ऐकत आहोत हे काही शब्द आपल्याला काही शब्द माहीत आहे, काही शब्द पहिल्यांदाच ऐकत आहोत, असे शब्द आहे. तर आज आपण बघितलं आहे जे सिनोनिम्स आणि अँटोनिम्स यात हे आपण आज कव्हर केलं आहे. तर उद्याला याच टायमाला भेटूया. आज आपला हा म इंग्लिशचा लेक् लेक्चर होता. यानंतर आपण उद्याला कंटिन्यू करूया. तर साडेसहा ते साडेनऊ या टाईममध्ये आपण डेली लाईव्ह लेक्चर घेत असतो.
साडेसहा.
तर तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा थोड्याच वेळात लेक्चर अपलोड होईल यूट्यूब चॅनलवर. तर लाईव्ह सेक्शनमध्ये जा आणि तिथे चेक करा आपले व्हिडिओज. आणि होय, आपण जी एसचे पण घेत असतो आणि सरळ सेवेसाठी जे आपण मराठी आणि इंग्लिशची आपण हे सिरीज चालू केली आहे, तर तुम्ही ते पण बघा. तर आजच्यासाठी एवढंच. Thanks for cooperation. धन्यवाद. उद्याला याच टायमाला भेटूया.